शिक्षण क्षेत्र बघता बघता बदल स्वीकारून पुढं जात आहे. ते बदल स्वीकारण्याची मानसिकता असली पाहिजे. वेगळं काहीतरी करून दाखवण्यासाठी रोज वेगळं शिकण्याची आपली मानसिकता असली पाहिजे, असं प्रतिपादन आमदार डॉक्टर विनय कोरे यांनी केलं. जिल्हा परिषद आणि panhala पंचायत समितीच्या वतीनं panhala इथं मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान बक्षीस वितरण सोहळ्यात ते बोलत होते. जिल्हा परिषद आणि panhala पंचायत समितीच्या वतीनं मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानाअंतर्गत घेण्यात आलेल्या स्पर्धेचं बक्षीस वितरण panhala इथं उत्साही वातावरणात झालं. आमदार विनय कोरे यांच्या हस्ते या अभियानात जिल्हास्तरीय शासकीय गटात द्वितीय क्रमांक मिळवलेल्या कळे कन्या विद्या मंदिर आणि खासगी गटात जिल्हास्तरीय तृतीय क्रमांक मिळवलेला वारणा विद्यालय आणि तालुकास्तरीय शासकीय गटात प्रथम क्रमांक विजेतं गोलिवडे गावाचं विद्या मंदिर तर माळवाडी विद्या मंदिर आणि तृतीय क्रमांक विजेते विद्या मंदिर तांदूळवाडी, त्याचप्रमाणे तालुकास्तरीय खासगी शाळा गटात पन्हाळ्याचं संजीवनी विद्यानिकेतन, आसुर्ले पोर्लेचं AB Sarnobat high school आणि तृतीय क्रमांक विजेते नेहरू विद्या मंदिर या शाळांना सन्मान चिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. या अभियानात panhala तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या 194 शाळांनी सहभाग घेतला होता. केंद्रीय स्तरावर 18 शाळांना बक्षिसं देण्यात आली, तर खासगी स्तरावरील 125 शाळांपैकी केंद्रीय स्तरावर 18 शाळांना बक्षीस वितरण करण्यात आलं. नव्या शिक्षण प्रणालीचा माध्यमिक आणि प्राथमिक अभ्यासक्रमात या वर्षीपासून समावेश केला जाणार आहे. पालक आणि विद्यार्थ्यांनी शिक्षण प्रणाली स्वीकारून अपडेट व्हावं असं आवाहन केलं. यावेळी गटविकास अधिकारी सोनाली माडकर, सहाय्यक गटविकास अधिकारी अविनाश मेश्राम, गट शिक्षण अधिकारी शिवाजी मानकर, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष सर्जेराव पाटील, माजी सभापती पृथ्वीराज सरनोबत तसंच शिक्षण संस्था चालक आणि शिक्षक उपस्थित होते.